नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. अवैध रेती तस्करी बिना बोभाट सुरूच, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह, तहसीलदार आणि तलाठीवर कारवाईची मागणी. महसूल मंत्री बावनकुळे याकडे लक्ष देतील का? जाफराबाद तालुक्यात पूर्णा, धामणा आणि केळणा नदीपात्रेतून दररोज हजारो ब्रास अवैध रेती तस्करी मोठ्या प्रमाणात चालत आहे. तहसीलदार सरिता भगत आणि तलाठी व मंडळ अधिकाऱ्याची मिलीभगत असल्याने शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत आहे. रेती माफिया बोटी आणि जेसीबीच्या माध्यमातून हजारो ब्रास रेतीची चोरी करत आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. तसेच अवैध रेती वाहतुकीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्या वाहतुकीमुळे रस्त्याची अवस्था खराब झालेली आहे. रस्त्यावर पायी चालणे पण कठीण झालेले आहे. याकडे लक्ष का दिले जात नाही की जाणीवपूर्ण दुर्लक्ष केले जाते? प्रशासनातील अधिकारी आपल्या अंगावर बितेल यापोटी दुर्लक्ष करतात की इतर काही? मात्र दरवर्षी लाखोचा महसूल बुडत असताना देखील असे का होते, हा प्रश्न निर्माण होत आहे. वारंवार तहसीलदार, तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याचे विरोधात नागरिकांच्या वतीने तक्रार देऊनही अधिकाऱ्यावर कोणतीही मोठी कारवाई होताना दिसत नाही. नुकतेच बुलढाणा येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेश दिले, परंतु जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना तहसीलदार सरिता भगत, तलाठी, मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे येतील का, यावर तक्रारकर्ते व नागरिकांचे लक्ष लागलेले आहेत. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.